नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग अठरा. अखेर घरी आला. आज खूप काम होते. साईड मीटिंग, ऑफिसचे काम, तो खूप दमला होता. अखिल आज खूप दमलेला दिसत आहे. आज खूप काम होते का? आजोबा म्हणतात. आज खूप काम होते. डॅड पण आज दमले असणार. अखिल म्हणतो. मुक्ता नाही आली का? एकाच ऑफिसमध्ये होते तर सोबत यायचं ना? आजोबा म्हणतात. आलोक आला होता. मुक्ता त्याच्यासोबत निघाली. अखिल म्हणतो. सागर आणि मुक्ता येताना दिसतात. जा फ्रेश होऊन या, आपण बोलू. आजोबा म्हणतात. अखिल, मुक्ताला, सागर, आलोक फ्रेश होण्यासाठी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. गिरीश पण येतात. त्यांचं फ्रूट आणि मिठाई आणि आणलेली असते. ते रुपालीजवळ देतात. ते पण फ्रेश होण्यासाठी जातात. तारा सगळ्यांसाठी कॉफी ठेवायला सांगतात. उषा त्यांच्या रूममध्ये जातात असतात. गिरीश सोबत रवींद्र पण आलेले असतात. त्यांना उषा रूममध्ये जायला सांगतात. त्यांना माहिती नव्हते नोकर त्यांना उषाच्या रूममध्ये जवळ घेऊन जातात. रवींद्र रूममध्ये जातात. त्यांना वाटले होते उषा काहीतरी बोलेल, पण उषा काही बोलली नाही. फ्रेश होण्यासाठी जा असे बोलले. टॉवेल दिला. मी तर तिच्याकडे बघतच राहिलो. माझ्याकडे काय बघत आहे, जा फ्रेश होऊन या. उषा म्हणतात. वादळ येणार आहे का? उषा शांत कशी काय आहे? रवींद्र विचार करतात आणि बाथरूममध्ये जातात. हिमानी आणि पूनम पण येतात. त्या पण आपल्या रूममध्ये निघून जातात. पूनम निघून जाते. हिमानीचे लक्ष नसते. ती तिच्या विचारात रूममध्ये जात असते. तिचा धक्का कोणातरी लागतो. हिमानी त्याच्याकडे बघत नाही. तिच्या रूममध्ये निघून जाते. आलोकला हिमानीचा धक्का लागलेला असतो. आलोक हिमानीकडे बघत असतो. किती सुंदर आहे. आलोक ती गेली त्या दिशेला बघत असतो. ती कोण असेल? आलोक विचार करत त्याच्या रूममध्ये जातो. मनीषा आश्रमात गेली. आनंदीबाई रूममध्ये बाहेर रूमच्या बाहेर उभ्या होत्या. मनीषा खूप आनंदात दिसत होती. आनंदीबाई मनीषाला विचारतात, आजचा दिवस कसा गेला? काम कसे होते? मुलांनी त्रास दिला का? त्या म्हणतात, माई, आजचा दिवस मी कधीच नाही विसरणार. आजचा दिवस खूप खास आहे आणि खूप छान गेला. मुक्ता मला भेटायला आली होती. मुलं खूप छान आहे. मुलं आहे थोडं त्रास देणार ना. माझ्या आत्याचा मुलगा मला भेटला. तो माझ्यासाठी थांबला आहे. उद्या तो मला इथं घेऊन जाणार आहे. उद्या आत्या येणार आहे. आज म्हणत होता तो एकटा राहतो. तुम्हाला पण भेटायचे होते. मुलं खूप छान आहेत. खूप जीव लावतात. मुक्ता गेली, खूप एकटं झालं होतं. आता मी जाणार, परत मुलं नाराज होणार. पाय माझा पण निघणार नाहीये. मनीषा भाऊक होत म्हणते. इथंच राहणार आहे ना? मुलं आम्हाला भेटायला यायचे. आता सुखात राहा, आनंदी राहा. जॉब कधी सोडू नको. मला माहिती आहे तू सगळं आवरून घेशील.
आनंदीबाई म्हणतात, तुम्हाला भेटायला येईल, इथं कसं होईल? जयश्री काहीच करत नाही, तुम्हाला जेवायला कोण देईल? मुलांना कोण नीट बघेल? मनीषा म्हणते, आमच्यासाठी पण देवाने काहीतरी ठरवलं असेल ना, तू नको काळजी करू, कसं तरी होईल. आनंदीबाई म्हणतात. मनीषा रडायला लागते. आनंदीबाई तिला समजवतात, तिला बॅग भरायला पाठवतात. आज तुझ्या हातचं आम्हाला खाता येईल ना, काहीतरी छान बनव. आनंदीबाई म्हणतात. मनीषा खूप हो- खुश होते. तिचं आवरते आणि किचनमध्ये जाते. माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या मुली खूप छान आहे, आनंदीबाई मनातच म्हणतात. सगळे फ्रेश होऊन आले. ताराने नोकरांना सांगून चहा कॉफी आणायला सांगितली. उषा तर आल्या होत्या, सगळं बघत होत्या. आता काही बोलल्या नाही. आलोक पण आला होता. आता तो तो मध्ये मध्ये हिमानीला बघत होता. हिमानी पूनम सोबत बोलत होती, अखिल सोबत बोलत होती. खूप दिवसांनी भेट झाली होती. सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. उषा पण बोलत होत्या, मुक्ताकडे बघत होत्या. ही मुलगा ही मुलगी घरात कशी आली? बाकीचे तिच्यासोबत एवढे चांगले कसे काय बोलू शकतात? गिरीश दादाची मुलगी आहे, एवढे दिवस कुठं होती? आश्रमातून घेऊन आले, त्यांची मुलगी सांगत आहे. काय पण लोक असतात. उषा बराच वेळ विचार करत होत्या. रुपाली त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. मुक्ता पण रुपाली सोबत निघून गेली. रुपालीला बॅग भरायला ती मदत करत होती. गिरीश पण रूममध्ये निघून आले गेले. आलोक तिथं बसून पण तिथं नव्हता. त्याला हिमानी खूप आवडली होती. तो तिच्या विचारातच होता. मला एक प्रश्न पडला आहे, गिरीश दादाची एवढी मुलगी कुठून आली? तिथं आश्रमातली मुलगी कशी काय? तुम्ही काय कोणाला पण घरात घेतात का? उषा म्हणतात. उषा, आता काही बोलू नको, मी तुला सगळं सांगेल, आता शांत राहा. आजी म्हणतात. उषा त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तारा, लवकर जेवायचं बघ, उषा काहीतरी गोंधळ घालायच्या आधी. आजी म्हणतात. तारा किचनमध्ये निघून जातात. आई, उषा कधी सुधारेल ग? बरं की त्यांनी कोणी ऐकलं नाही. सागर म्हणतात. डॅड, आता कधीच सुधारणार नाही, तुम्ही लक्ष देऊ नका. अखिल म्हणतो. सागर अखिल बरोबर बोलत आहे. आजोबा म्हणतात. पूनम, हा कोण आहे ग? कसा बघत आहे? कधी मुलगी बघितली नाहीये का असे वाटत आहे. हिमानी म्हणते. आता तिचे लक्ष आलोककडे गेले होते. गिरीश अंकलचा मुलगा आहे, आपल्या आपण त्याच्या ऑफिसमध्ये जात आहे, तुझी ओळख करून देते. पूनम म्हणते. अखिलला हिमानीला आलोक समोर घेऊन जाते. हा एवढा मोठा मालक, कंपनीचा मालक आहे, वाटत नाही, कसा बघत आहे? हिमानी मनातच म्हणते. हॅलो, आलोक हात पुढे करत म्हणतो. हिमानी विचार करते, आपल्याला त्याच्या कंपनीमध्ये काम करायचे आहे, हात तर मिळवायचा आहे. हिमानी पण हात पुढे करते, हॅलो बोलते. तुम्हाला ऑफिस कसे वाटले? काही काम असेल तर मला सांगा, काही प्रॉब्लेम आला तर मला सांगा. आलोक म्हणतो. हात सोड सोडला नसतो. हिमानी त्याच्याकडे रागात बघत असते. हिमानी काही बोलेल की गिरीश आलोकला बोलवायला आले. तेव्हा आलोकने हिमानीचा हात सोडला, गिरीश सोबत बोलायला गेला.
हिमानीने आलोकला मनातच शिव्या दिल्या. तारा रुपालीला बोलायला गेल्या. रुपाली, आता जेवण करून घेऊ, बघ किती वेळ झाला आहे. मुक्ता तू पण चल, तारा म्हणतात. रुपाली आणि मुक्ता पण तारासोबत जातात. सगळे जेवणाला बसतात. पूनम उषाला बोलावून आणते. त्यांचे जेवण होते. उषा तेव्हा काहीच बोलल्या नाही. आता त्या बोलणार होत्या. गिरीश दादा, तुझी ही मुलगी कशी तुझ्याकडे का राहत नव्हती? उषा म्हणतात. उषा, तुला सांगितलं ना तुला आम्ही सगळं सांगू म्हणून, तरी तू का विचारत आहे? आजी म्हणतात. मावशी राहू दे, मी सांगतो. गिरीश उषाला सगळं सांगतो. तरी तू तिला घरात घेतले, मुलीने आई बाबांचा विचार केला नाही, उषा म्हणतात. मुक्ताचे डोळे भरून येतात. अखिल सगळं भरत बघत असतो. आलोक पण रागात आलेला असतो. उषाचे तोंड चालूच होते. आत्या कशाला बोलत आहे? हिमानी आत्याला मध्येच घेऊन जा, आलोक म्हणतो. गिरीश बॅग बाहेर आणतात. आलोक पण गिरीशला मदत करतो. रुपाली मुक्ताजवळ जातात. सागरला पण उषाचा राग आला होता. गिरीश, उषा कशी आहे तुला माहिती आहे ना? मुक्ता खूप चांगली आहे. एक चूक झाली आहे तेवढी शिक्षा का? मुक्ता नको वाट वाईट वाटून घेऊ. सागर मुक्ता डोक मुक्ताच्या डोक्यावर हात ठेवतात. तारा पण मुक्ताला मिठीत घेतात. हिमानी मुक्ताजवळ जाते. वाईट घेऊ नको, मी तुला सॉरी म्हणते. माझी मम तशीच आहे, ती म्हणते. सॉरी म्हणू नको, मला माहिती आहे. जेव्हा मी या घरात आली तेव्हा या आत्या मला खूप बोलत होत्या, मला नाही वाईट वाटत, मुक्ता म्हणते. गिरीश आणि आलोकने सगळ्या बॅग गाडीत टाकल्या. मॉम चल, आलोक म्हणतो. ते गाडीत बसतात. बाय करून निघून जातात. अखिल रूम मध्ये निघून जातो. सागर आणि तारा पण निघून जातात. आजी आजोबा पण रूम मध्ये निघून जातात. गिरीश ते घरी पोहोचतात. आलोक तर रागात रूम मध्ये निघून जातात. मुक्ताला असेच ऐकावे लागेल का? अजून किती दिवस? रुपाली म्हणतात. मी पण तोच विचार करत होतो. आलोकला खूप राग आला आहे. सागर आणि मावशी काका पण आवडले नाही आहे. उषाचा स्वभाव तसाच आहे. तिच्या मुलगी मुक्तासोबत छान बोलली. मुक्ताला पण हर्ट झालं असेल, गिरीश म्हणतात. आपण तिचे लग्न केले तर ती सुखी तरी होईल, रुपाली म्हणतात. रुपाली, हा कसला उपाय आहे? आता त्यातून निघाली, आता परत आपण तिला त्यातच लोटायचे, गिरीश म्हणतात. तो मुलगा चांगला नव्हता. आपण मुक्तासाठी चांगला मुलगा बघू, तिला विचारू, मग आपण लग्न करू, रुपाली म्हणतात. गिरीश विचार करायला लागतात. तू म्हणते ते बरोबर आहे. नंतर आलोक पण आहे. सागर सोबत बोलू का? तो मुलगा सुचवेल, गिरीश म्हणतात. सागर भाव भाऊजी सोबत बोलून बघा काय म्हणतात, रुपाली म्हणतात. बघू बोलून. आता झोपायला जाऊ, रात्र खूप झाली आहे. उद्या ऑफिसला पण जायचं आहे, गिरीश म्हणतात. आता मी मॉम डॅड सोबत आहे तरी त्यांना त्रास आहे. आता मी काय करू? आता ते बोलतील ते मला करावंच लागेल. आलोक पण किती चिडला होता. बरं की रागात आत्याला काही बोलला नाही. मॉम डॅडने काहीतरी विचार केला असेल.
विचार मुक्ता विचार करते आणि झोपायचा प्रयत्न करते. सागर, उद्या गिरीश सोबत बोलून घे. रवींद्र, उषाला घेऊन जा. हिमानी, तू आम्हाला भेटायला ये. आजी म्हणतात. उषा, तुला सांगितलं होतं ना आम्ही तुला सगळं सांगू. तू गिरीशला का विचारले? तुला थोडं गप्प बसता येत नाही का? तुला सगळं सांगणार होतो, आजोबा म्हणतात. आजी आणि आजोबा रूम मध्ये निघून जातात. रवींद्र हिमानी जायला लागतात. उषा तिथंच उभ्या असतात. हिमानी उषा सोबत बोलते, त्यांना पण घरा बाहेर घेऊन येते. ते घरी निघून जातात. काय ठरवलं होतं आणि काय झालं? सागर म्हणतात. मी पण त्यांना आज जेवायला बोलवायला नको होतो. मुक्ता किती चांगली मुलगी आहे. प्रेम करणे गुन्हा थोडी आहे. तिच्याकडून झाली चूक, तिला माहिती थोडी होतं. ताई सुरू झाल्या की सुरूच होतात. उषा, उद्या गिरीश भाऊजी सोबत बोलून घ्या. मी पण रुपाली सोबत बोलून घेते. आपल्याला गावाला जावं लागेल. तेव्हा केव्हा निघायचे आपल्याला ते पण बघावं लागेल. तारा म्हणतात. उद्या आई बाबा सोबत बोलतो, ते काय म्हणतात मग आपण गावाला जाऊ. सागर म्हणतात. किचन एकदा बघून येते, तुम्ही झोपा. तारा म्हणते किचन मध्ये जाते असते. अखिल पण जागा असतो. मला मुक्ता आवडते. हे जर घरी समजलं तर घरचे हो पण म्हणतील. आत्या आली की तिला बोलत जाईल. मला ते आवडणार नाही. तिला कोणीच काही बोललेलं नाही पाहिजे. अखिल मनातच म्हणतो. सकाळी सगळे उठतात. उषा मुक्ताला बोलल्या त्याचं काही वाटत नव्हते. ती मुलगी तशीच आहे. मी काही वाईट बोलली नाही. उगाच मला बोलत असतात. त्यांचे म्हणणे होते. हिमानी आणि रवींद्र पण त्यांच्यासोबत बोलत नव्हते. दोघांनी आपले आवरले. उषा सोबत बोलायला गेले नाही, पण त्या पण त्या दोघांसोबत बोलायला गेल्या नाही. रवींद्र ऑफिसला निघून गेले. हिमानी पण ऑफिसमध्ये निघून गेली. मुक्ताने तिचे आवरले होते. ती नाश्त्यासाठी बाहेर आली होती. रुपालीने नाश्ता बनवून आणला होता. अजून त्यांनी नोकर ठेवले नव्हते. आत्ताच इथं राहायला आले. आता सगळे रुपालीलाच कर करणार होत्या. आलोक गिरीश पण आले. रुपालीने त्यांना पण नाश्ता दिला. त्यांनी नाश्ता केला. मुक्ताने आलोकला हाक मारली. हा बोला ना, काय हवे आहे? आलोक म्हणतो. मला ऑफिस सोडशील का? मुक्ता म्हणते. काही गरज नाही आहे त्या लोकांच्या ऑफिसमध्ये जाण्याची. ती बाई कशी बोलत होती? आलोक चिडून बोलला. मुक्ता काही बोलली नाही. आलोक, उषाची शिक्षा सागरच्या कंपनीला का देत आहे? मुक्ताला पण ते देत आहे. तिला आवडते तिथं काम करायला. तिचे फ्रेंड तिथं असतील, गिरीश म्हणतात. मला पण वाटते डॅड बरोबर बोलत आहे. अखिल आणि मुक्ता छान काम करतात. सागर भाऊजी मुक्ताचे खूप कौतुक करतात. मुक्ता छान काम करते. तिला तिथं जाऊ दे. तिथं उषा ताई थोडी येणार आहे. तुझ्या ऑफिसमध्ये पण हिमानी काम करते ना? तिला कामावरून काढणार टाक टाकणार आहेस का? रुपाली म्हणतात. हिमानी माझ्या मनात बसली आहे. तिची मोम कशी आहे? मला तिच्यापासून लांब राहायला हवं.
अखिल आणि सागर अंकल चांगले आहेत, त्यांना का शिक्षा? मी मुक्ताला ऑफिसला सोडून येईल. आलोक मनातच विचार करतो. मी मुक्ताला घेऊन जाईल. मुक्ताला काही त्रास झाला मी तिला त्या कंपनीकडे बघू पण देणार नाही. आलोक म्हणतो. ती मोठी आहे, ताई म्हणत जा, रुपाली म्हणतात. मी तर मुक्ताच म्हणेल. आलोक म्हणतो रूममध्ये रेडी होण्यासाठी निघून जातो. मॉम असू दे, माझ्यासोबत बोलतो तेच खूप आहे. मुक्ता म्हणते रेडी होण्यासाठी निघून जाते. आता आपले घर भरल्यावर भरलेले वाटते. आधी कसे सारखे भांडण करत होते, आता सगळं बदल आहे, तरी छान वाटत आहे. <coughs> रुपाली म्हणतात. अजून थोडे दिवस जाऊ दे, आधी सारखं वागायला लागतील. मी रेडी होतो. मला पण ऑफिसला जायचे आहे, गिरीश म्हणतात. रुपाली डायनिंग टेबल आवरून घेतात. आलोक मुक्ताला ऑफिसला सोडतो आणि तो त्याच्या ऑफिसला जातो. स्टाफ त्याला गुड मॉर्निंग विश करतो. तो पण स्टाफला गुड मॉर्निंग विश करतो. त्याला हिमानी दिसते. तो नंतर तिच्याकडे बघत नाही, त्याच्या कॅबिनमध्ये निघून जातो. काल माझ्याकडे डोळे बाहेर येतील असे माझ्याकडे बघत होते, आज माझ्याकडे बघितले पण नाही. तिला आठवले, कॉल मॉम बोलली म्हणून राग आला असणार. माझी काय चूक आहे? मी काय विचार करत आहे? पाहिले काय आणि नाही पाहिले काय? मी काय विचार करत आहे? हिमानी म्हणते आणि तिच्या कामाला लागते. माझे अजून पण तुझ्यावर तेवढेच प्रेम आहे. काल होते ते आज पण आहे. तुझी आई माझ्या बहिणीला अशी बोलत असेल तर मला चालणार नाही. मी सगळं सहन करेल. माझ्या घरातल्यांना कोणी बोललेलं मी सहन करणार नाही. तिची चूक नसताना तिने खूप भोगलं आहे. आता तिला मी काही भोगू देणार नाही. आलोक कॅबिनमध्ये हिमानीला बघत बोलत होता. हिमानी, काय झाले? तू नाराज का दिसत आहे? आलोक सर स्वतःला काय समजता? हिमानी पुढे बोलली नाही. पुन्हा विचार करायला लागली. पाहिले नाही म्हणून एवढी चिडली आहे? काल आत्या जास्तच बोलली. त्यांची बहीण आहे, त्याला कसं आवडेल? तरी त्याने तुला इथे ठेवले आहे, काढून टाकले नाही. पूनम म्हणते. हिमानीला कामाला लागते. पूनम पण तिच्या डेस्कवर निघून जाते. बाबा, आपण गावी कधी जायचे? सागर म्हणतात. मी तर कधी पण जायला तयार आहे. तुम्ही तुमचे कामाचे बघून घ्या. रात्री जायला निघू. तारा बॅग भरून ठेव. मी पण नलूला सांगतो. आजोबा म्हणतात. मी पण मीटिंगचं बघून घेतो. अखिलला पण सांगतो. गिरीशला पण विचारून बघतो, तो गावाला येईल का? सागर म्हणतात. <coughs> त्याच्यासोबत बोलून बघू. उषा डोकंच नाहीये, आजोबा म्हणतात. मी बोलून घेतो. मीटिंगचे पण बघतो, सागर म्हणतात आणि ऑफिसला निघून जातात. पुढील भागात गिरीश गावाला जायला तयार होतील का? आलोक हिमानीसोबत बोलेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब.